वृषभ रास, टॉरस. सुख, समृद्धी आणि सौंदर्यान अशी ही राशी आहे. याचा स्वामी आहे शुक्र आणि शुक्राची सौंदर्यता या राशीमध्ये झळकत असते. मग ती कुठल्या ना कुठल्या प्रकारे फक्त सौंदर्य बघण्याची दृष्टी तुमच्याकडे असायला पाहिजे. अतिशय सुंदर, छान चौकीशी फॅशनीची आवड असते. परफ्युम्स यांना खूप छान आवडतात. बाजारात जो नवीन परफ्यूम येईल तो जास्तीत जास्त कोणाकडे पाहिला जातो तर या वृषभ राशींकडे असतो. स्वभाव कसा असतो तर मिरवण्याची हौस असते, पुढे पुढे करण्याची हौस असते, नटण्याची हौस असते. मला बघायला पाहिजे, बरं माझ्या पार्टनरने सुद्धा माझ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मग ते स्त्री असू दे, पुरुष असू दे, कोणी असू दे, दोघांमध्ये हा गुण आढळत असतो. स्तुतीप्रिय असतात, म्हणजे मला छान म्हणा असं म्हणण्याची एक मानसिकता त्यांची असते. तर खूप सुंदर असतात, प्रेम अतिशय सुंदर करतात. आणि यामध्ये जी तीन नक्षत्र येतात ती म्हणजे कृतिका, रोहिणी आणि मृगशीर्ष. या नक्षत्रांनी युक्त असलेली ही जी राशी आहे वृषभ राशी, याच्यामध्ये कृतिकेचं अधिकार लालसा आणि रोहिणीची ममता किंवा वात्सल्य किंवा प्रेम आणि शीतलता आणि मृगशीर्ष मंगळाचं त्यांना धडाडी मिळते. प्रेमामध्ये अग्रेसिव्हपणा जो आहे तो या मृगशीर्ष नक्षत्रामुळे यांना मिळत असतो. कमी श्रमात जास्तीत जास्त नफा कसा मिळवायचा हे यांना चांगलं जमतं आणि त्याच्या मागे ते काम करत असतात. यांना कामाला लावलं पाहिजे, कारण वृषभेचा जे बोधचिन्ह आहे ते काय आहे? बैल. बैलाला जर घाण्याला जुंपलं तर तो सतत काम करतो, पण तो बसला की बसला. तसं यांना काही ना काहीतरी काम जर मिळालं तर त्या कामाचं पूर्णत्वाला जाईपर्यंत हे लोक गप्प बसत नाही. खूप प्रेमानं बोलणं आणि दुसरी एक गोष्ट, जिथे जाईल तिथे प्रेमाची भाषा ही यांना अतिशय चांगली जमते. म्हणजे कसं की गोकुळात जायचं आणि बासरी न वाजवता परत यायचं हे यांना जमत नाही. आणि खूप छान चौकीपणा असल्यामुळे चांगल्या चांगल्या जागी काम करायला यांना आवडतं. उदाहरणार्थ सलूनमध्ये, ब्युटी पार्लर किंवा रिसेप्शनिस्ट, एअर होस्टेस, ह्या सगळ्या सौंदर्यतेच्या ज्या व्याख्या आहेत ना ते यांना चपकल बसतात आणि अशा ठिकाणी काम करायला हे प्रायोरिटी देतात. मकर आणि कन्या या राशींचं यांचं खूप जमतं, कारण ही रास पृथ्वी तत्वाची आहे, म्हणजे अर्थ एलिमेंट. त्यामुळे पृथ्वी तत्वाची असल्यामुळे कन्या आणि मकर ह्या सुद्धा पृथ्वी तत्वाच्या राशी आहेत. अर्थ त्रिकोणामध्ये या राशी येतात, त्यामुळे धनार्जन कसं कमवायचं यांच्या मागे यांचा चांगला कल असतो. मकर आणि कन्या ही जर मित्रमंडळी यांच्या अवतीभोवती असतील तर यांची गट्टी चांगली जमते. तोच परिणाम वैवाहिक जोडीदारावर पण होत असतो. वैवाहिक जोडीदार जर या दोन राशींचा असेल तर दोघांचं गुळपीठ चांगलं जमतं. कधीही त्यांच्यामध्ये जरी भांडणं झाली तरी पुन्हा एकत्र येतात. याच्या मागे पुन्हा एकत्र येण्यासाठी आपण चांगलं कसं राहायचं.